नाही बाई, गाऊन तर मस्त आणले होतं ना रोशनी. हा, दवाखान्यात गेले तर मस्त गाऊन आणले. हा, आणि कलर बी मस्त आहे, असा लाईट लाईट मस्त छान दिसून राहिला अंगावर, मस्त दिसून राहिला ते वाल्या. कोणाची पसंत होय, सूरजची होय का तुझी पसंत होय ही वाली? मस्त आहे ड्रे- असा म्हणजे ना गाऊन लंबा लचक मस्त. आणि शिलाई गिलाई नाही मारले, तसेच घातले का हो? असं नाही घालत असते रोशनी. आता तू दो जीवाची होऊन राहिली तर असं भस्कन कपडा आणायचा आणि घालायचा. पहिले काही पाण्यातून काढायचे त्याले आणि मग घालायचं. शिलाई गिलाई मारली नाही, काही नाही, तसंच घातला. अहो आई, अं, काल रात्री चाललो ना दवाखान्यातून, तेव्हाच मी का नाही त्याला पाण्यातूनही काढले. हा, आणि असं काही नाही का शिलाई तुम्ही वावरात गेलते नाही का, तर असं काही मी शिलाई शिलाई मारायला नेले होते ते दोन्ही जाऊन. अन शिलाई मारून आणले आणि आता घातले बी. मस्त वाटू राहिलं, मोकळं मोकळं वाटू राहिलं मला. नाही तर साडीनं ड्रेसनं असं डाटल्या डाटल्यासारखं लागून राहिलं होतं. आता मस्त मोकळं वाटून राहिलं. आणि याच्यावर याच्यातनं गाऊनमध्ये नाही का म्हणजे कामही करता येते जी. हा, मस्त काम करता येते. पण नाही का सकाळपासून काहून तर माझ्या पोटात दुखून राहिले जी आई. तरी तर काल अं, सांगितलं मी त्या डॉक्टरीनले का माझ्या पोट दुखत आहे म्हणून. पण अं, ते म्हणे गोळ्या गोळ्या द्यायला गेल्या होती ना, आणि ते म्हणे ॲसिडिटी होते म्हणे प्रेग्नन्सीमध्ये जास्त, तर ह्या गोळ्यानं गिड्यानं तर त्याच्यामुळे होय म्हणे. तर तिनं बॉटल दिली मला ते ॲसिडिटीची, तर ते नाश्ता झाल्यावर घ्यायचं म्हणे. तर मी घेतली आता. तर आता माहीत नाही बघ कधी बसते आणि कधी नाही, तर पोट दुखून राहिलं थोडं थोडं. हो, त्यावरच कामं येऊन राहिले ना हो सारे आता. हा, त्यावरच येऊन राहिले. सकाळी स्वयंपाक केला बरं, धुणं भांडे मी केलं म्हणा, पण स्वयंपाक तुला उभ्या उभी हे होते ना. आणि अशा याच्यात थोडंसं माणसाला जी- जीवावरही येते. आणि ते आता कसं दिवस वाढून राहिले का नाही तुये, त्याच्यामुळे थोडंसं उचल खाचल नको करत जा. मी घरी गिरी नाही राहत ना, तर मला माहीत नाही राहत. आणि अशा याच्यात होते, आपल्याला माहीत पडत नाही. हां, तर आपण भस्कन उचलून उचलून घेतो काही बी. तर उचलत नको जात जाऊ काही असं भस्कन. सूरज राहते तर सूरजले मागाचं उचलून, नाही तर मग अं, बाबा राहते ना सूरजचे, तर सूरजच्या बाबाले मागाचं उचलून काही बी. हां, शर्माचं नाही असं. अं, सूरजच्या बाबाले की असं का मामाजी होय बा आणि मग बाबा बाबा होय बा आणि कसं मागायचं असं नाही. अं, मागायचं देते ते, मी सांगून ठेवलं आहे त्याले. काही गुंड गुंड असे ते उच उचल वाचल नाही करायचं काही. तुला सवय आहे भस्कन उचलाची. आजी मी ना बाथरूममध्ये दोन बकेटा नेल्या आणि तेव्हापासूनच माझं पोट दुखून राहिलं. आणि बरं एकच वेळात नाही नेलं, दोन तीन वेळा नेलं. आणि कूलरमध्ये मी पाणी टाकलं तर त्यानं होय का काय तर काय माहीत का. सूरजले लय वेळा म्हणलं, सूरज ऐकतच नाही. तर टाकतो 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 करी राहू दे म्हणे तू, मीच टाकतो म्हणे. आणि ते बाहेर गेले तर बाहेरच गेले आणि ते त्याला आठवणच राहिली नाही. मी म्हटलं आता संध्याकाळी झोपायला कूलर लागन, तर मग म्हटलं अं, पाणी टाकाच लागन. आणि मग मग रात्री तिकडं अंधार होते बाथरूमकडं, तर तिकडं लाईट आहेच म्हणा, पण तरी पण म्हणून मग मी काय नाही सहा सहा वाजता टाकून घेतलं पाणी. तर बकेटी बकेटीनंच टाकलं, तर माझ्या पोटात दुखून राहिलं होतं परवाच्या दिवशी टाकलं तर. मग म्हणून काल सकाळी गेली दवाखान्यात. तर कालपासून थोडं धीरे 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 कमी झालं होतं, पण ते ॲसिडिटी वाढली का काय तर पोट फुगल्यावानी वाटू राहिलं अजून. हा ते त्यानं सोय बकाटनं मॅट आहे का हो तू रोशने? हा मॅट आहे का? काही अशा याच्या समजत नाही आपल्याला, तर विचारायचं थोडंसं, राहू द्यायचं. काय अडलं होतं ते याच्यानं? अडलं होतं का काही? हा मला एवढं सांग बरं. मी आल्यावर टाकलं असतं ना तिकडून. हा मला काही उशीर नव्हता होत जास्त. हा आता थोडासा उशीर होते, डोबा डाबाचं राहते तर. आता हे कसं वावर टाकून देता येत नाही ना लोकांचे, आपलंच वावर होतं काल डोबाचं आणि आजही संध्याकाळी, आता मग असं टाकून देता येत नाही ना, मग थोडंसं उशीर पाशीर होते आता ह्या घाती म्हण. हां तर असं नाही करायचं, मला सांगायचं नाही. त्यांना ऐकलं तर मी हाव ना. हां तेवढंही नाही होत का माझ्याकडून पाणी टाकत? तू हे अशा टायमात हे नाही करायचं, हे दिवस राहते बरं, कमी जास्त झालं म्हणजे मग काय करशील? हां असं नाही करायचं, भस्कन हे नाही उचलन भस्कन ते नाही करायचं, असं असं उचल वाचल नाही करायचं भस्कन. तुले सांग नाही माया. नाही पोटच लय फुगल्यावानी वाटू राहिलं आणि दुखूनही राहिलं आणि असं वाटते जागेवरच बसून राव, काहीच करावं नाही असं वाटते. बरं बरं राहू दे, कालही लय मोठे कामं केले तू ना, आजही केले, पोटही दुखत असून. आता संध्याकाळचा स्वयंपाक मिस करतो, मिस करतो संध्याकाळचा स्वयंपाक. तू काही करू नको, फक्त नाही का थोडासा भात लावून देजो, भाजी पोळ्या मिस करून घेतो. नाही नाही राहू दे ना, तुम्ही कामावून आले कायले मिस करतो, राहू दे. नाही नाही अजून उभ्या उभ्यानं अजून जास्त होईन बरं, पोट दुखते म्हणतो ना तर उभ्या उभ्यानं अजून जास्त होईन, राहू दे. आजच्या दिवस करतो ना मी, आज रात्रभर आराम कर मस्त, लगेच उद्या सकाळी करतो. उद्या मला घाई राहते ना कामाची, तर उद्या सकाळी करतो तू, राहू दे. बरं ठीक आहे. बाई ज्योती, अमाय बाई ज्योती जीवा, अरे बापा बापा आज कुठून दिवस निघाला रे? आणि ते बी एवढ्या संध्याकाळी? आ सहा वाजू राहिले तर दिवसभरातून नाही आली ना आजच, आणि एवढ्या संध्याकाळी का हो बाई? ये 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 बस. आता काय याचा टाइम फिक्स करतो का मग मायावाला? तू सांगत जा त्या मताने येत जाऊ, जो टाइम तुला वेळ भेटन तेव्हा. हा आता तू बी कामावून आली, माई सासू बी कामावून आली. हा वेळ भेटला तर आलो. आता माई सासू आली, स्वयंपाक पाणी केलं आम्ही दोघी ना, लवकर करून ठेवलं. आज चला म्हटलं जाऊन भेटाव, तुझ्या भेट घ्यायसाठी आलो. दिवसभर तर वावरात गेली होती ना तू, मग होतच कोण घरी, फक्त हे रोशनी होती, तर म्हणून मी म्हटलं जाऊ दे रोशनीला भेटायला काही एवढ्या अंगवणीनं आली नाही मी, तुला भेटायला आली, तुला नसन आवडलं चालली जातो मग आता, जाऊ दे, चालव चालव जीवा, जाऊ दे, चाल चालव जाऊ दे चाल. अय शायने, काहून एवढी अशी आहे हो तू बैताड तोंडे? हा काहून अशी मॅटावानी करत? हा अहो तुले चांगलंच विचारलं, दिवसभर नाही आली बान, संध्याकाळी काहून आली? स्वयंपाक पाणी करायचा राहते ना, तर म्हणून म्हटलं तुझी सासू आता थकून भागून आली असं ना, म्हणून म्हणलं ये इकडं बस. वा रे वा पोरगी, तू आल्याबरोबर मला प्रश्नच विचारून राहिली ना, या वेळेस आली का आणि त्या वेळेस आली का? मग काय हो तू ज्योती, हा कशी बोलतो बयाडासारखी? अहो त्याचं असं म्हणणं होय का दिवस गेला बा बुडून आणि आता संध्याकाळच्या टायमी आल्या का बा तुम्ही, असं होय. मग आता ब- बसायला भेटणार नाही तुम्हाला, असं होय म्हणणं. तू ना उलटाच हे करतो, थोडंसं दिमाग लावून बोलत जा ना, काऊन अशी बोलतो तू त्या आईसोबत बी? अहो काय करू जीवा सांग, हा हे पोट्टीच तशी आहे बिचारी, इले सारखं म्हणलं का उलटच लागते. हा अजूनही इले अजूनही का नाही म्हणजे समजत नाही इले बोलण्याचा अर्थ काय, आपला बोलण्याचा अर्थ काय राहते आणि काय नाही राहत. हो जीवा जाऊ दे, तिले जाते जाऊ दे, बस तू. अं, हो जी काकू बसतो बसतो. या ना ताई, जीवा ताई बसा ना इथं माझ्याजवळ, आणि ज्योती ताई तुम्ही बी बसा ना. हो आता तुला विचारू विचारू बसा लागन मला, नाही माझ्या घर नाही होय तेच घर होय, मला तुलेच विचार लागन, मला सांगू राहिली मोठी ये ना ज्योती ताई आणि बसा ना, काऊन माझ्या घर नाही होय का? हे ज्योती ताई माझ्यासोबत कधी बी अकडच बोलते, काऊन अशी बोलते तर काय माहित का, मी ना काय केलं हिचं वाला मला समजतच नाही. मी कधी बी चांगली बोलायला गेली हिच्यासोबत, काही माझ्यासोबत अकडच बोलते, काय करू का आता मी हिचं वाला, मला काही समजत नाही. काऊन हो? रोशनी लढून राहिली का हो रोशनी? ए रोशनी रडून राहिली का हो? रडू नको, जाऊ दे, तिचं काय मनावर घेतो तू, रडू नको, डु- बंद कर रडणं. हो, लढून रडून आपलंच खरं करत जाईन आता, आणि चॅप्टरच दिसते मला हे. हा म्हणून तसं झालं. बस हो जीवा बस बरं, मी खुर्च्या आणतो दोन, बस बस जाऊ दे. काय तुम्ही बी कोणती गोष्ट हे ज्योती ना खरंच बापा अलगच पोरगी आहे, आल्याबरोबर डायरेक्ट भांडायलाच लागली आणि रोशनी सोबतही चांगली बोलून नाही राहिली. काय म्हणलं तिनं, काहीच तर नाही म्हणलं हो तुले. काय बापा ज्योती चल बस बरं, बस मी त्या जीवासाठी खुर्ची आणतो आणि मस्त चाय घी बनवतो, बस आता आम्ही मांडूनच राहिलो होतो. काहून ती सून नाही मांडत का चाय? हा त्या सुनीला येत नाही काहीच बनवता? हा, मांडतो ना मांडतो ना ताई, मी मांडतो मांडतो. नाही, जो रोशनी तू नको मांडू, मी मांडतो, राहू दे, त्या पोटात दुखून राहिलं ना, हा तर तू नको मांडू, मीच मांडतो. बापा बस हो, तिले अजून डोक्यावर म्हणजे समोर जाऊन अशीच वागली पाहिजे. कशी आहे बाई ही ज्योती, हा ही हे अशी करन तर ते रोशनी इले समोर जाऊन अं, इले चांगली पाहिन का काही आहे, इले समजावं लागन बाई मला घरी गेल्यावर, ती स्वतः चांगली वागत जा म्हणून. काहूनच अशी करते ना, काहूनच नाही काही बाई, ते रोशनीचा भल्लाच राग करते बाई. हा आता हिच्या भावाची गलती आहे ना त्याच्यात, ती त्याचीच तिचीच गलती आहे का एकटीची, काही पण आहे. हा काहून हो रो ज्योती तू अशी आहे, चल बस बरं बस. हो बस बाई बस, जीवा जाऊ दे आणि तिच्याकडे काही लक्ष नको देऊ, बस थांब मग मी खुर्ची आणतो बाई तुझ्यासाठी, थांब. कुठं चाल म्हणतो बाई तू पिंकी, कुठं चाल म्हणता?
हातात पकडून घरी नेलं आणि लय लढून राहिली ते, आई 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 करून राहिली. तर तुले नाही का घरी बोलवून राहिले. जतीन दादानं मला पाठवलं, म्हणे जीवाताईले बोलून घेऊन ये म्हणे. मग बाई, हो का हो? अरे देवा, लय लागलं का बाई पिंकी, लय लागलं का? आ? आ? खुशीला लागलं माय बाई, माय खुशीला लागलं बाई. आता कसं करा, आता कसं करा? चाल चाल हो ज्योती, ज्योती चाल लवकर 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 चाल. माय बाई, माय खुशीला लागलं असं, लय जास्त लागलं असेल का? चल मग घरी, चल चल लवकर. अहो, घाबरू नको, घाबरू नको जीवा, घाबरू नको. जाय, काही नाही होत. लहान लेकरं असेच पडत असते लहानपणी. हा, पक्के कसे होईन ते, काही नाही होत. पडो जोडो माल वाढो असं असते ते. जाय जाय जाय, तिला लागलं असन ते, ते आई आई करत असन आणि ते ते अंगावरची जास्त आहे. जाय जाय. हो जी काकू, मी कधी बी येईन आता, कधी बी येईन नंतर, उद्या परवा येईन मी. मी जातो घरी. आई, मी जातो आता. बसतो म्हटलं होतं आली तर एक दीड घंटा, पण आता मी जातो. स्वयंपाक पाणी झाला तर जाऊ दे. लागलं असेल तर मला बरं नाही वाटत इकडं. मला काय म्हणा, अं, मला एकटीला सोडून दिलं म्हणून स्वतः बसली म्हणा. चल मी जातो. हो, जाय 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 जाय. पोटी हेकड वाट वागते गिगते, पण समजदार आहे. माया मनाच्याच पहिले गेली. मला वाटलं थांबते का काय का, हा उलटा बोला आपल्याला बसला असता मग मग थांबते का काय तर काय का असंच वाटलं मला. पण बरं झालं गेली स्वतःच्याच मनात. समजते की मस्ते तिले, समजते की मस्ते सारं, पण कधी कधी बयाडासारखी वागते.
अयो अयो अयो, आई काय दुखून राहिली हो हात पाय. अरे देवा, डोकं दुखून राहिलं, माने दुखून राहिली. देवा देवा, काय करू हो, पाय दुखून राहिली हो बाबा. आई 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 अयो.
बापा, हे पोट्ट काऊन कणारून राहिलं रे? काय झालं रे याले? हा, डवरेले तर गेलोच नाही. हा, रोश सूरज सोबत जातो जातो म्हणे, हा रोशनीच्या नवऱ्यासोबत. तर तिथं असं काय केलं बाप्पा यानं? तर आई व आई व करून राहिला लगेचच.
लय सात पाय दुखून राहिले व आई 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 बाई आई, एक एक कप चाय मांडून देतो का अद्रकचा? अद्रक टाकून थोडासा काळा चाय देणं आई मांडून हो. माझ्या हात पाय लय दुखून राहिले ना आई, चांगला अद्रकचा देणं चाय बनवून आई.
काऊन रे, काय झालं रे तुले? असा कोण करून राहिला फडफड फडफड निसता? हा, आहे तर खातं म्हणून होय का रे? अंग पाय दुखते तुझ्यावाला. हा, कुठे गेलता एवढा काम आले? त्या सूरजनं तुले काय दिलं असतं काम तिथं?
नाही व, लय काम दिलं सूरज भाऊजी ना. मला वाटलं देणार नाही, मला असं वाटलं देणार नाही. लय काम दिलं, लय काम दिलं.
असं कोणतं काम दिलं बापा तुले?
अहो, टोपली उचलायला लावली बिचारी मला. आई आई, टोपली उचलायला लावली मला. म्हणे टोपली उचल म्हणे आणि हेच काम करावं लागेल म्हणे तुला आता म्हणे. हा, नाही तर मग ते आईच्या मतन डवरे आणायला जाय म्हणे, नाही तर टोपली उचला लागेल म्हणे. मला वाटलं का सोपी असेल ते काम. मला काय माहीत का एवढं कठीण आहे म्हणून ना. मला सारं दिवसभर टोपली उचलायला लावली ते सिमेंटचे मातीचे. माझ्या हात फुटून गेले सारे, पण माझ्या हाताने सारे कडक कडक झाले तर झाले, माझ्या हाताने असे चिरा पडले बिचारे आई. काय हो, माझ्या हाताले हात लय बेकार झाले मायवाले. आणि मला काय माहिती सूरज भाऊ असं करून म्हणून. मग आता काय बोलू त्याला मी? हा, अशा माणसासोबत लग्न केलं रोशनी ताई ना.
<laughs> तिनं चांगल्याच माणसासोबत लग्न केलं, पण तुले चांगला माणूस भेटला नाही. मग तुले बरोबर माणूस भेटला माहित आहे का? तुझ्याच टाईपचा भेटला बरोबर माणूस. त्यानं बरोबर केलं जे केलं ते. तुले तसंच पाहिजे. तुले वाटलं का डवरे लय कठीण आहे हा, आणि सूरज भाऊजी सोबत गेलं तर आपल्याला मस्त आजी आजी करण. हा तो सूरज म्हणजे मग त्याला माहित आहे तुला काय केलं आणि काय नाही तर तो तुले ठेव सोडणार का? हा पैसे देणार तर काय फुकट देणार तुले रोज? हा मग जाशील नाही का मग आता उद्या?
मी नाही जातो आई, आई मला नको पाठवू त्याले तिथं सांग सूरज भाऊजी सोबत नको पाठवू आई. मी नाही जातो, मी नाही जातो. दुसरे डवळेली येईन मी, डवरेली पण उद्या नाही येईन मी, परवा येईन आई, डवरेली येईन, डवरेली बाबासोबत येईन आई मी डवरेली, मी नाही जातो तिथं.
<laughs> ठीक आहे बा, सांगतो संध्याकाळी त्या बाबाले दौऱ्याला येईन बा म्हणून मी. मला नको सांगू. हा पण चालतो, कोणतं नाही कोणतं तर काम करावंच लागन बाबू तुले. हा एका दिवसात तू थकला, तुले टोपले उचलायला लावले तर हा सिमेंटचे आणि ते हात फाटले म्हणतो तू. हा वा रे वा पोरग, काय काम करशील रे तू? हा <laughs> पण बाबू तुले काम तर करावंच लागन मा, कोणतं नाही कोणतं कोणतं नाही कोणतं करावंच लागन मा बाबू काम तुले. हा बिना कामानं कुठंच माणूस हे नाही होत, कोणीच कदरही करत नाही, कोणी इज्जतही करत नाही मा. हा तू दोन पैसे कमवशील, दोन पैसे राहीन त्यासोबत जेवढं तर लोक तू इज्जत करन. हा आणि बिन कष्टावाल्याले आणि बिन पैशावाल्याले कोणी विचारत नाही. ह्या जमाना, ह्या जमानाच तसा आहे. मग लय जमाना वेगळा आहे ह्यो. हा तुले सांगतो, चांगल्याले वाईट ना वाईटले चांगलं होते, पण तुले हे समजन का? तुले समजलं नाही पैशाची कदर? मार उडवत गेला आमच्या कामाचे पैसे. हा उडवाले. आता समजलं ना तुले कसं काम करावं लागते म्हणून, समजलं नाही का? दोघे नवरा बायको एक रुपया एक एक रुपया एक एक रुपया जोडून हा ते मागं पुढं पाय खर्चासाठी मी मागं पुढं पाव माझ्या पोरीले तरी मी तिच्या मनाला एक कपडे आणि तिच्या मनाला एक तिले पैसे नाही देव कोणत्या सामानासाठी, तिले बी कंजूशीसारखं वागवलं आणि सारे पैसे तुझ्या याच्यात घातले मी ना. आणि तुनं काय करून ठेवलं रे? हा आणि हे करून ठेवलं तर ठेवलं, दहा रुपयाचं शिकलं तर शिकलं, हा आणि त्यातल्या त्यात पैसे अंगच्या अंग उरावर बसून ठेवले. हा अजून काय करायचं आहे तुले? मी नाही जातो, मी तुमच्यासोबत येतो, तसंच पाहिजे तुले. मी तर म्हणतो याच्यापेक्षा पाहिजे ना तुले. हा आज समजलं ना तुले बाबू कसं काम करावं लागते म्हणून, हा पैसे कसे कमावं लागते म्हणून समजलं का आता तुले? हा मग आमची काय हालत होत असन, दिवसभर कामाला जा आणि संध्याकाळी इकडे येऊन स्वयंपाक बनवा. माईची आहे का कदर तुले? आणि बापाची तरी आहे का? बापाची माईची कदर असती ना तर असं केलं असतं का?
आई आता नाही करणार व, बोलून असं कधीच नाही करणार व आई, मला समजलं व आई, आता परत नाही करणार व, आता मी तुमच्यासोबत येईन व आई, धीरे धीरे शिकीन व आई, मी काम करणार, आता कधीच नाही करीन व, मला नव्हतं माहित व एवढं आई, मी आता कधीच कोणत्याच गो- वाईट व गोष्टीत नाही राहणार व आई. आई मला एक वेळा माफ कर व आई, मी काय भाऊजीसोबतही नाही जात कामाले, अं, म- मला तू दुसरं काही करून देणं व, डवरे आहे तर तोपर्यंत मी जातो बाबासोबत, पण मला दुसरं काही करून देणं आई, मी नाही जात ना व ते भाऊजीसोबत, माझ्याकडून नाही होतो आई.
आता पाठवून गेले हो आई मायवाले. मला वाटलं भाऊजी मला दुसरं काम देईन बा, मी शिकून राहिलो तर शिक्षण झालेलं आहे माझ्या अर्ध पडतं आता, तर म्हणून मी म्हटलं दुसरं दुसरं काम देईन म्हटलं मायला. इथं मला काम आहे टोपलेच उचलायला लावून म्हणून टोपलेच उचलायला लावले मला भाऊजीनं. माझ्या डोकं हे लाल लाल आलं वरून, याची आग होऊन राहिली डोक्याची, हाताची बी आग होऊन राहिली हो आई.
ठीक आहे, सांगतो संध्याकाळी त्या बापाले. दोन दिवस आराम कर, आज उद्या आणि परवापासून जाय डोऱ्याले. जे काम लागलं ते करत जा. निंदाले चालत जा बायासोबत, डोबाले चालत जा, काही नाही होत. काय होते मग, गेलं तर कामच होय ते बी.
हो आई, येत जाईन मी, येत जाईन. मग दे ना आई चाय बनवून. आई, एक कप चाय दे ना चांगला अद्रक तर मस्त टाकून दे ना चाय बनवून आई.
बरं बरं थांब, ते बाबा येते आता, त्या बाबासाठी मांडतो एक काम, तू यासाठी मांडतो. थांब आता, मी आताच कामावरून आली आणि स्वयंपाक बनवायची आहे आता लागतो म्हटलं तर ते आला ऐकू आलं इकडं. आई हो मार करणार न करणार न. थांब बनवतो, चालली बनवाले. तशी काऊन बसली व आई तू अशी लेटून, अशी पलंगाले काऊन अशी हे खेटून बसून राहिली, काय झालं हो? काय सांगू आता तुले बिचारे, माई ना अशी कंबर दुखून राहिली हो राणे, लयच कंबर दुखून राहिली. बरं झालं माय तुला स्वयंपाक गिंपाक करून ठेवला आणि कॉलेजमधून येऊन स्वयंपाक केला बाई मायवाल्या पोरीनं. आ मायची कदर आहे बाई ह्या लेकराले, हा माया पोरीले. बरं झालं तू ना माई अशी कंबर दुखून राहिली व, ते कंबर सरकी करासाठी बसली बिचारी इथं आणि ते रेटून राहिली, कंबर थोडी सरकी तरी होईन म्हणलं. आम्हा राणे एक तर विचाराचं राहिलंच हो तुले. आणि तो आलता का पागल त्या मांग गिंग आज? हा आलता, दिसला गिसला होता तो? हा तो अमल्या दिसला होता तुले?
<laughs> आता काय दिसन तो, आता काय येन तिच्या मांग? त्याले काही अजून रट्टे खायचे आहे हा का जईला सडाचा आहे आता त्याले, तर त्याले येन तो मांग. हो रे बा, आलता गिलता का, दिसला गिसला होता का रे बा तुले? हा राणी, दिसला होता का?
नाही बाबा, नाही दिसला तो आज, दिसलाही नाही आणि मागं तर आलताच नाही, पण दिसलाही नाही तो आज. आज मायावाल्या आसपास बी भटकला नाही तो. मला वाटलं होतं भेव थोडासा यान बा म्हणून, मी म्हटलं काय सांगता येते, नालायक माणूस आहे तो बेसरम, हां काय सांगता येते, एवढा मार खाल्ल्यावरही यान म्हणून मांग अजून भेव लागला होता मला, पण नाही आला, दिसला गिसला नाही आज मांग त्या तो आला. मला असं वाटून राहिलं का त्याला बी भेव लागला असं ना आता पोलिसाचा, त्या धाक पडला असं त्याले पोलिसाचा. बरं झालं बाबा तुम्ही पोलीस केस केली तर. हां आणि काय म्हणते त्याले, मला भेवच लागे नाही तर असं वाटते येते का येते का, आणि येयेच तो, येयेच तो मागं येस. हां तुम्ही आज त्या त्या दिवशी त्याला पोलिसाच्या हाती दिलं ना, त्याला रट्टे भेटले ना, तर आज दिसलाच नाही मला मागं. हां दिसलाच नाही, नाही तर अजून माय मागं लागलं असतं ना तर बंद्या कॉलेजमध्ये माहीत पडलं असतं का ह्यो हिचा नवरा, ह्यो इथं हिचा नवरा आहे बा म्हणून. आता सोडचिठ्ठी होणार म्हणून मी त्याच्या नावाचं काही गड्या गिड्यात तर घालतच नाही ना आता मी. हां तर कोणाला माहीत नाही कॉलेजमध्ये माझं लग्न झालं नाही झालं, मी ओळखूच येत नाही ना, कोणाला वाटतच नाही. तर सगळे माझे नाव घेऊनच मग बोलते माझ्यासोबत राणी राणी म्हणून, आणि तो कोणाला वाटतच नाही का मी लग्न झालेलं आहे बा म्हणून. आणि मी बी सांगत नाही, कायले सांगू. हां चांगला असता तर सांगितलं असतं, गळ्यातही घातलं असतं चांगला असता तर, कायले घालू मी हां याच्या नावाचं, जाऊ द्या तिकडं.
तर तुला कोण घाल म्हणते वा? हा काय घेऊन देऊन चाललं माणूस सुद्धा नाही तर त्याच्यावाल्या नावाचं काय करतं? हा लायचं कोणत्या कामाचं ते?
हा दे सोडून, काही गरज नाही आहे घालायचं. आता आपल्याला नातच तोडायचं आहे तर त्यावल्या काय म्हणायचं काय करायचं आहे, दे सोडून. हा कुठं आहे तुझ्याला? आणि का भांडे गिंडे होते त्याजवळ कुठे गेले तुझ्याले? सोन्याचे भांडे तुलाही होते ना, लग्नात केलते ना ते ना, कानातले केलते, अं, पायपट्ट्या केलत्या, बांगड्या केलत्या सोन्याच्या, गळ्यातलं केलतं वाटते नाही, लंबही दिसलं होतं, आकुडे होतं तुझ्याजवळ नाही, अन सगळं कु- कुठं गेलं मग? तुझ्याला एकच दिसते ते लंबवालं, बाकीचं सर्व कुठं गेलं बाई राणी? ते स्त्रीधन असते ना, हा ते पोरीचंच असते स्त्रीधन.
बाबा अंगठीपासून सगळंच केलतं पण सगळं नेलं त्यानं, काहीच ठेवलं नाही. ते लंबाई बी घेऊन जर घेऊन गेला असता, अगर मी नेहमी जर गळ्यात टाकून राहिली नसती ना तर ते बी घेऊन गेला असता. आता घरात नाही ठेवा, कुठं ठेवा आपण भांडे? अलमारीतच ठेव. त्यानं अलमारीले मी लॉक केलं होतं, लॉकरले त्यानं लॉकर तोडलं ना ते घेऊन गेला सर्वच्या सर्व.
पायच्या बहीण, हा बायकोचे तरी दागिने नेत असते. हा हा कोणता माणूस आहे रे हरामी? हा बायकोचं न्यायच्या वेळेस लाज नाही वाटली याले, बायकोचं तरी नेत असते का असं? ठीक आहे बा, हा अडी नडीले नेलं तर ठीक आहे, माणूस पाहून द्यायला लागते बायकोनं मग. हा भांडे असतेच त्याच्यासाठी, पण हे अशाले दारोड्याले सारं फुकून टाकलं दारोच्या याच्यात.
आता तुम्हीच पहा ना, तुम्हीच तर पहिले मला नाही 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 करे समजाव समजाव पाठवे, तर तुम्हीच पहा. हां तुम्हालाच माहीत पडते किती नालायक आहे तर. तो तर माई बदनामी करायला मागं पुढं पाहिलं नाही, हे नाही समजलं का माई बायको होती बाई.
जाऊ दे बाई, मागच्या आता काही गोष्टी करू नको, आता चांगलं शिक्षणाकडे लक्ष दे तू आणि शिक्षण कर. हा त्यानं जर त्रास दिला ना तुले तर मला सांगतो, आता येणार नाही म्हणा तो.
अरे येतच नाही तो आता, आता कुठं येते जी तो? एवढा मार खाल्ल्यावर येते का? येत नाही न, बिंदास राहतो बाई. आणि अंधा मंदा दिसलाय बी चपलीनं हानाचं चांगलं. हा खेड्यातली पोरगी होय ना तू, हिंमतवान बघ. त्या बापाचीच गलती आहे सारी. तुले ना कुठं जाऊ नाही दिलं, येऊ नाही दिलं, चार चौघात वापरू नाही दिलं, काही हिंमतवान नाही ना काही नाही ना काही नाही. हा अं, नुसती अं, भेकाडी भेकाडी बनवून ठेवलं बाई पोरीले सारं माणसानं ह्या.
आता तुझी माय आहे ना, मला जन्मावर हेच गोष्टी सांगत ते तुमच्याच्यानं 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 करू.
हं? लग्न म्हणजे जीवनभराची गोष्ट असते. मग आ- आता पहिल्यासारखं जर राहिलं का काही? मग आता तुम्ही सांगा, तर आता तिचं लग्न झालेलं आहे, आ अं, तिला तर बट्टा लागला. आता सोडचिठ्ठी आता उड्डण आपण सोडचिठ्ठी करून देऊ तिची, सर्व शिकू, हे करू ते करू, समोर जाऊन चांगला पोरगा आहे पाहू. पण ते तिले एक अं, लग्नाचा एक कलंक तर लागला तिच्या याच्यावर. हां ते जर पहिलं चांगलं निघालं असतं तिचं आणि चांगली चौकशी केली असती तर कायले पोरीचं असं झालं असतं जी. जाऊ दे ना आई, तू काय बाबाले बोलतो हो, हा? बाबाचंही मन दुखतेस ना मायाच्यात. बाबांना काही जाणून बुजून केलं का? काय केलं जाणून बुजून? मी थोडी म्हणत आहे जाणून बुजून, पण दुसऱ्यावर भरोसा नाही ठेवा बाई. कधी कधी ना आपलेवाले नातेवाईकच आपल्याला दगा देते आणि फसून टाकते. यायच्याच नातेवाईकानं होय तुझी सोडची सोयरीक जुडवली होती मग फसले का नाही यायच्याच माम भावानं होय.
आता मी काय त्याच्या पोटात घुसून पाहिलं होतं का तू माझ्या पोरीचं नुकसानच करून म्हणून? जाऊ दे ना, झाला ना त्याचा ऍक्सिडेंट. हा, मेलाय बी गेलाय होतं, त्याला त्याची सजा भेटली.
पण मायापुरीचंच नुकसान झालं ना. जाऊ दे आई, आता मागच्या गोष्टी काय समोर येतं का येते का? आता तुम्ही दोघंजण एकमेकाला काही दोष नका देऊ. हां, तुम्हाला सांगतो न ह्या गोष्टी करूही नका घरी. मग मला विसरू द्या बा ह्या गोष्टी. बाबा तुम्ही नका काढत जाऊ ना आई तूही नको काढत जाऊ.
बा मी इथेच म्हणतो, तू मले नापासही झाली ना बाई चालते, एका वर्षी नापास होशील होशील तू, दुसऱ्या वर्षी तर पास होशील. हा, आता चार वर्षानंतर तू प- अभ्यासात लागली तर एका तुला एवढं हे होणार नाही. हा, तू कॅप्चर करू शकणार नाही बाई. हा, तर पहिल्या वेळेस तू फेलही झाली तरी चालते मला, मी हाव तुला पैसा इकडून तिकडून कुठूनही लावीन मी माझ्या पोरीला पैसा. एक वेळा फेल होशील, हा दुसऱ्या वेळेस तर पास होशील. हा, एक वेळा लक्षात बसन, दुसऱ्या वर्षी रिपीट होईन तर तेच लक्षात बसन. हा, पास तर होईन, काही नाही टेन्शन घ्यायचं बाई. आणि असं टेन्शन घेऊन अभ्यास नाही करायचं, मस्त बिंदास राहायचं, बिंदास हे करायचं. हा, अन आता हे मागचा विचार सोडून द्यायचा.
हो जी बाबा हो.